Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या भंडारदरा आणि मुळा पाणलोटात काल मंगळवारपासून पावसाचा जोर वाढलाय. परिणामी भंडारदरा धरण येत्या दोन दिवसात ओव्हरफ्लो होण्याची शक्यता वाढली आहे. मुळा धरणातही नवीन पाण्याची आवक होतीये. डोंगरदऱ्या धुक्यानं लेपाटून गेल्या असून धबधबे जोमानं वाहत असून छोट्या नद्या नाले खळखळून धरणात विसावत आहेत. घाटघर आणि रतनवाडीत पावसानं चांगला जोर पकडलाय. काल सकाळी संपलेल्या चोवीस तासात घाटघर इथं चोपन्न, रतनवाडीत एकावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देऊन त्यांना सरकारी योजनांचा लाभ सुलभतेने मिळवून देणाऱ्या ॲग्रीस्टॅक योजनेला अहिल्यानगर जिल्ह्यात प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यात तेरा लाख पस्तीस हजार बारा शेतकऱ्यांपैकी सात लाख वीस हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी या योजनेत ओळखपत्रासाठी नोंदणी केली असून यामुळे बावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के काम यशस्वीरित्या पूर्ण झालंय. या मोहिमेत शेवगाव तालुक्यातील शेतकरी संख्येच्या तुलनेत सर्वाधिक आहेत. एकोणपन्नास हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांची नोंदणी करून जिल्ह्यात सर्वाधिक प्रगती साधली आहे. नगर मनमाड महामार्गावर कोल्हारच्या पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे दररोज तासनतास खोळंबणाऱ्या वाहतूक समस्येला कोल्हार बुद्रुक, भगवतीपूर आणि कोल्हार खुर्द येथील ग्रामस्थ वैतागलेत. वर्षानुवर्षांपासून इथं कायम ठप्प होणारी वाहतूक डोकेदुखी बनली आहे. या समस्येमुळे येथील बाजारपेठ उद्ध्वस्त होतीये. या समस्येसंबंधी कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायत आणि येथील व्यापारी संघटनेनं राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण मंडळास निवेदन केले. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी होणारी गंगा गोदावरी महाआरती यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठाननं आयोजित केलेला हा सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरला. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली रंगीबेरंगी रोषणाई, मधुर संगीत, हजारो दिव्यांची आरास आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं गोदावरीचा घाट उजळून निघाला. या भव्य सोहळ्यात हजारो भाविकांनी भगवान शंकर महादेव आणि गोदा मातेची आरती करून आपला श्रद्धेचा अनुभव घेतला. वारकरी संप्रदाय मानव धर्म मानणारा आहे. आम्ही प्रत्येक अखंड हरिनाम सप्ताहात सहभागी होतो, पण या संप्रदायाचा वापर राजकीय हेतूसाठी करणं हा वारकरी परंपरेचा अवमान आहे. जो कोणी नथुराम गोडसेचं नाव घेऊन वारकरी संप्रदायाला कलंक लावेल त्याचा मी ठाम विरोध करेल. गरज पडली तर अशा लढाईसाठी माझं बलिदान द्यायलाही मी मागे पुढे पाहणार नाही, असं ठाम विधान माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर पाथर्डी रोडवरील बारादरी महाल फाट्याजवळ अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला. या प्रकरणी तुकाराम दराडे यांनी कारवरील अज्ञात महिला चालकाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये अठरा ऑगस्ट रोजी गुन्हा नोंदवण्यात आला. शहरात सुरू असलेल्या बिंगो ऑनलाईन जुगारावर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोमवारी छापा टाकत सोळा आरोपींकडून चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचं जुगाराचे साहित्य जप्त केलंय. यामुळे अवैध धंदे चालकांत एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून त्यांचं समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेत. खासदार लंके यांच्या मते मांडओहळ धरणाच्या सांडव्याची उंची केवळ एक मीटरनं वाढवली तर धरणाचा पाणीसाठा मोठ्या प्रमाणावर वाढेल. या वाढीमुळे पारनेर तालुक्यातील जवळपास अर्ध्या भागात सिंचन वाढवलं जाईल. तसंच ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या टंचाईचा प्रश्नही सुटू शकतो. मांडओहळ प्रकल्पाची विद्यमान क्षमता अपुरी पडत असल्यानं धरणाच्या सांडव्याची उंची वाढवणं अत्यावश्यक आहे. पवार यांनी यावर सहानुभूतीपूर्वक विचार करून आवश्यक त्या प्रशासकीय प्रक्रियेला गती द्यावी अशी विनंती खासदार लंके यांनी केली आहे. आगामी नगर परिषदेची निवडणूक ही महायुतीतील घटक पक्षांमध्येच होणार असल्याचं स्पष्ट आहे. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी ही लढत असणार आहे. अर्थात त्या दृष्टीनं नेत्यांनी हालचाल सुरू केल्या आहेत. आमदार विक्रम पाचपुते यांनी या निवडणुकीकडे विशेष लक्ष दिल्याचं दिसतंय. शहरातील जुन्या नगरसेवकांसोबत नवीन काही इच्छुक उमेदवारांशी त्यांच्या यंत्रणेनं संपर्क वाढवला आहे. तर दुसरीकडे माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांच्यासह इतर पक्षातील नेत्यांनी शहरात संपर्क वाढवला आहे. जामखेड तालुक्यातील शिवरफाटा येथील सात बारा हॉटेलमध्ये किरकोळ वादातून वेटरनं लाकडी काठीनं केलेल्या मारहाणीत ज्योतिराम शामराव काशीद यांचा मृत्यू झाल्याची घटना सतरा ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात दीपक गुलाबराव सातपुते यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.